जागतिक मधमाशी दिनानिमित्त प्रसारित करीत आहोत समन्वित कार्यक्रम मधुगंध. निवेदन स्वाती पांडे, लेखन संकेत राऊत, निर्मिती सहाय्य समीर शिरवळकर, सादर करते सूरज गोळे. ही AKASHWANI AKOLA केंद्राची निर्मिती आहे.
नभी सूर्य हा जसा उगवतो तसाच तो मावळतो देखील. जसा उन्हाळा संपला की पावसाळा सुरू होतो आणि पावसाळा संपला की हिवाळा. सृष्टीचं हे निसर्गचक्र नित्य नेमानं सुरूच असतं, नव्हे तर ते कधीही बदलत नाही. पण हे निसर्गचक्र व्यवस्थित चालण्यासाठी सर्व वन्यजीव आणि त्यांची साखळी सुरळीत चालणं गरजेचं असतं. या भूतलावरील सगळेच वन्यजीव म्हणजे पशु, पक्षी, कीटक, सूक्ष्मजीव, झाडे, वेली अशा सर्व वन्यजीवांचं संरक्षण आणि संवर्धन ही आपली जबाबदारी आहे. हे निसर्गाचं चक्र सुरळीत राहण्यासाठी प्रत्येक जीवाचं अस्तित्व महत्त्वाचं आहे. एखाद्या प्राण्याची संख्या कमी जास्त झाली तरी लगेच इतर घटकांवर त्याचा परिणाम होतो. मधमाशी हा विषय तसा आपल्या सर्वांसाठीच दुर्लक्षित, पण एका वाक्यानं माझं अंतर्मन मधमाशांकडे वेधलं गेलं. हे वाक्य साध्यासुध्या माणसाचं नव्हतं, तर ते होतं खुद्द प्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांचं. आईन्स्टाईन म्हणतात, पृथ्वीवरून मधमाशा नष्ट झाल्या तर मानवासह निसर्ग नष्ट व्हायला अवघे 4 वर्ष लागतील. खरंच मधमाशा नष्ट झाल्या तर आपलं आयुष्य 4 वर्षात संपुष्टात येईल का? या प्रश्नाभोवती डोक्यातील मेंदूची कालवाकालव होते. हे जाणून घेण्याची ओढ आणि मधमाशांनी शिकवलेल्या शिस्तीच्या धड्यासह त्यांनी कष्टानं बनवलेल्या मधाची ही गोष्ट. मधमाशी म्हटलं की मला बालपणी आंब्याच्या झाडावरून तिचं पोळं हिसकावून काढण्याची आठवण झाली आणि ते काढताना पाठभर चावलेल्या मधमाशा मला आठवल्या की आजही अंगावर शहारा येतो. पण हे चुकीचं होतं हे आज कळलं.
मधमाशी तशी कोणाच्या अध्यात न मध्यात, अल्पायुषी असूनही जगण्यासाठी धडपडणारी. फक्त धडपडणं नाही तर जे आयुष्य मिळालंय ते शिस्तबद्ध, आखीव रेखीव आणि आपल्या मागच्या पुढच्यांचा विचार करत जगणारी. असं आता कोणालाही जगावं वाटत नाही. प्रत्येकजण आपल्याला कसं सुखावह जगता येईल इतकाच विचार करताना दिसतो. पण हा विचार मधमाशीला शिवतही नाही. म्हणूनच तर तिचं अंतर्मन माणसाच्या भावविश्वाशी जोडलं गेलं असावं. गोष्ट सुरू होते अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या वाक्यापासून. खरंच मधमाशीच्या एकूणच जीवनक्रमाशी आपलं आयुष्य जोडलं गेलं असेल तर या इवल्याशा जीवाला जाणून घ्यायलाच हवं. साखरेच्या कणाएवढा मेंदू असलेल्या मधमाशीला 5 डोळे असतात. इतकंच नाही तर मधमाशी 300 प्रकारच्या चवी ओळखण्याची क्षमता बाळगून असते. ती ताशी 15 ते 20 किलोमीटर वेगाने उडते आणि एकाच उड्डाणामध्ये 50 ते 100 फुलांना भेटी देत मधाचा कण कण गोळा करते. आश्चर्य वाटलं ना? पुढे ऐका. एक मधमाशी तिच्या आयुष्यात फक्त एक चमचा मध गोळा करते. यासाठी तिला 4 लाख किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. म्हणजेच ती पृथ्वीला 2 प्रदक्षिणा एवढे अंतर या एका चमचा मधासाठी घालते. माणसाला मधमाशाचं महत्त्व आत्ताच नाही तर 2000 वर्षांपूर्वी लक्षात आलं होतं. इजिप्त, चीन आणि भारतातल्या मंडळींना मध आणि मेणासाठी मधमाशांची महती लक्षात आली होती. विशेष म्हणजे मानवाला सर्वात प्रथम माहिती झालेला गोड पदार्थ म्हणजे मध होय. जगभरात मधमाशांच्या किती जाती असतील असं विचारल्यास आपण काय सांगाल? असतील 3-4. चूक. अहो, 25,000 जातींचं मधमाशांचं विश्व असेल याची पुसटशी कल्पना तरी आपल्याला होती का? यापैकी फक्त 5 जाती मधामुळे सर्वाधिक परिचित आहेत. मधमाशीचा आकार किती असतो हे वेगळं सांगायला नको. कधीतरी तिच्याशी गाठभेट झाली असेलच. पण त्यांच्या घरात त्यांचे प्रामुख्याने 3 प्रकार असतात. एक मादी, दुसरा नर आणि तिसरी कामकरी मधमाशी. मादी अर्थातच कुटुंब वाढवण्याचे काम करते, नर त्यासाठी तिला सहकार्य करतो आणि कामकरी मधमाशी सतत काम करत राहते.
या तिघांचं कामाचं तंत्र एका विशिष्ट सूत्रात गुंफलेलं आहे. हे समजून घेताना मला नर मधमाशीबद्दल खूप वाईट वाटतं. बिचारा नर असं म्हणण्याचं कारण म्हणजे त्याला ना मध गोळा करता येतं ना कोणाला चावण्यासाठी डंख त्याच्याकडे असतो. मादी तिचं काम झाल्यावर नराचं ओझं नको म्हणून त्याला मारून टाकण्याचा आदेश देते, कारण त्यानंतर उगाच नराला पोसण्यात मध वाया जाऊ नये म्हणून कामकरी मधमाशा मादीच्या आदेशानंतर नराला मारून टाकतात. किती वाईट ना? पण हेच त्यांच्या जीवनाचं सूत्र आहे. कामकरी माशी साधारण 6 महिन्यांचं आयुष्य घेऊन आलेली असते, तर राणी माशी 2 ते 5 वर्षांपर्यंत जगते. यासाठी ती फक्त राजांना सेवन करते. राजांना सेवन केल्यामुळे ती दीर्घायू ठरते. हे राजांना मध 25,000 मिळतं आणि आपले नट नट्या हेच राजांना तारुण्य टिकवण्यासाठी खातात.
मला परीचे पंख मिळाले, रूप नवे जणू रंग नवे, जणू सूरही नवा जुळे, जन्म नवा जणू मीही नवी, जणू मनही वेगळाले. रूप नवे जणू रंग नवे, जणू सूरही नवा जुळे, जन्म नवा जणू मीही नवी, जणू मनही वेगळाले. मला परीचे पंख मिळाले.
मधमाशांचं भावविश्व कामाभोवती गुंफलं गेलंय. त्यांचं मधाचं पोळं, वयोमानानुसार बदलत जाणारी त्यांची कामं, फुलांमधून मध गोळा करण्याचा त्यांचा छंद असो, हे सगळं करताना कामाची इतक्या बारकाईने आखणी केली असते की त्याचं सूत्र अंगी भिनवलं तर कोणत्याही क्षेत्रात अपयश येणं कठीणच. मधमाशी आपल्या पिल्लांना वयाच्या 1 ते 3 दिवसात घराची स्वच्छता करायला शिकवते. 4 ते 6 दिवसात मोठ्या अळ्यांना खाद्य द्यायला लावते. 7 ते 10 दिवसांच्या मधमाशा लहान अळ्यांना खाद्य देतात, तर 11 ते 12 दिवसांच्या मधमाशा राणी माशीला खाद्य देऊन तिची सेवा करतात. 13 ते 18 दिवस वयाच्या मधमाशा मेण स्त्रवणे आणि घर बांधण्याची कामं करतात. 19 ते 20 दिवसांची मधमाशी वसाहतीचे संरक्षण आणि रखवालदारीची जबाबदारी सांभाळते. 21च्या पुढे मकरंद, पराग, पाणी भरणे आणि गरजेनुसार इतर कामे करतात. आहे ना अनोखं जग या मधमाशांचं?
आपल्या ऋषीमुनींना मधमाशांच्या उपयुक्ततेची जाण होती. ऋग्वेदात आमच्या नद्या दुधामधाने वाहोत अशी प्रार्थना आहे. दुधामधाचे वैपुल्य हे समृद्धी आणि प्रगतीचे लक्षण समजले जाई. ऋग्वेदात गायींचा दूधगाई आणि मधमाशांचा मधगाई असा उल्लेख आहे. मधमाशी हा निसर्गानं तयार केलेला अत्यंत हुशार, कार्यक्षम तसंच शिस्तबद्ध काम करणारा एक छोटासा कीटक. मधमाशी फुलांपासून परागकण मकरंद गोळा करून आपला उदरनिर्वाह करते. परंतु हे सर्व करत असताना ती सर्वात महत्त्वाचं कार्य करते ते म्हणजे पिकांचं परागीभवन. पिकांचे परागीभवन झाल्यामुळेच आज सर्व सजीवांना अन्नधान्याचा पुरवठा होतो. म्हणजे निसर्गानं मधमाशीला पिकांचे पुनर्जीवन, प्रजनन आणि उत्पादन यासाठी तयार केलं आहे. या कीटकापासून मानवाला, निसर्गाला कोणताही त्रास तर होत नाहीच, उलट त्यांच्यामुळे पिकांच्या उत्पादनात वाढच होते. गोड मधाबरोबरच मधमाशी परागकण, प्रोपोलिस, रॉयल जेली आणि बी व्हेनमसारख्या मानवी आरोग्याला उपयुक्त अशा पदार्थांचे उत्पादनही देते. मधमाशीपासून मिळणाऱ्या मधात 39% फ्रुक्टोज, 32% ग्लुकोज, 60% माल्टोज, 5% सुक्रोज, 18% पाणी, शिवाय व्हिटॅमिन्स, एन्झाईम्स, मिनरल्स, अमिनो आम्ल मिळतं. शिवाय मेणाचा उपयोग विविध उद्योग व्यवसायांमध्ये होतो. पूर्वी महिला कुंकू लावण्यासाठी याचा उपयोग करीत. परागकणांमध्ये भरपूर प्रथिनं असतात. प्रोटीनयुक्त औषधे बनवण्यासाठी याचा वापर होतो. मधमाशीचं विष विशिष्ट पद्धतीनं जमा करता येतं. त्याचा उपयोग संधिवातासारख्या आजारांच्या इंजेक्शनसाठी करतात. या इवल्याशा जीवापासून मिळणारी रॉयल जेली हे जगातील सर्वात महागडं अन्न आहे. प्रोपोलिसचा उपयोग औषधांमध्ये आणि उद्योगांमध्ये करतात. मधमाशीपासून असे 6 मौल्यवान पदार्थ मिळत असले तरी तिचा पिकांच्या परागीभवनासाठी होणारा उपयोग हा जास्त महत्त्वाचा आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या मंजूर करण्यात आलेल्या ठरावानुसार 20 मे हा जागतिक मधमाशी दिन म्हणून जाहीर झाला. मानवी जीवनातील मधमाशीचं महत्त्व सर्वांपर्यंत पोहोचवून मधमाशीचे संरक्षण आणि संवर्धन व्हावे तसंच मधमाशीप्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी हा यामागील उद्देश.
या लहानशा किमयागार जीवाबद्दल अधिक सांगतायत बसवंत मधमाशी उद्यान आणि मधमाशी पालन प्रशिक्षण केंद्र, पिंपळगाव, जिल्हा नाशिकचे व्यवस्थापक प्रशिक्षक श्री नितीन कराळे.
नमस्कार. सर्वप्रथम मी AKASHWANI AKOLA यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. या पृथ्वीतलावरील सर्वात उपयुक्त कीटक जर कुठला असेल तर तो मधमाशी आहे. निसर्ग संवर्धन, मानवी आरोग्य, शेतीपीक उत्पादन व रोजगार निर्मिती या सर्व बाबी मधमाशीसोबत जोडल्या गेलेल्या आहेत. निसर्गातील 80% वनस्पती परपरागीभवनाकरिता मधमाशांवर अवलंबून आहे. मधमाशीपासून मिळणारा मध हा खूप आरोग्यदायी आहे. यासोबतच मधमाशीपासून मिळणारे विविध पदार्थ हे सुद्धा आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. त्याबद्दल सर्वांना माहिती देणे आज खूप गरजेचे झाले आहे. फळं व तेलबिया पिके यांच्या परागीभवनकरिता महाराष्ट्रात 2 लाख वसाहतींची गरज आहे. आज फक्त 36,000 वसाहतीच उपलब्ध आहे. रोजगार निर्मितीच्या दृष्टीने मधमाशी उद्यान येथे मधमाशांचे गाव ही संकल्पना मांडण्यात आली आहे. या संकल्पनेचा उपयोग करून महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते. मधमाशांचा होत चाललेला ऱ्हास मागील 25 ते 30 वर्षामध्ये शेतीमध्ये वाढलेला कीटकनाशकांचा वापर व जंगलतोड यामुळे मधमाशांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. याकरिता शेतकरी तसेच शहरी व ग्रामीण भागातील लोकांमध्ये जनजागृती करणे आवश्यक आहे. शाळांमध्ये लहान मुलांना मधमाशांच्या कार्याबद्दल माहिती देणे तसेच त्यांच्या शैक्षणिक सहली मधमाशी उद्यान किंवा प्रशिक्षण केंद्र येथे आयोजित करणे, जेणेकरून मधमाशांचे महत्त्व त्यांना लहानपणापासूनच कळेल. शहरी व ग्रामीण भागातील तरुण यांना मधमाशी पालनातून उद्योजकता विकास याबाबत सविस्तर माहिती व प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. रोजगाराच्या खूप मोठ्या संधी यामध्ये दडलेल्या आहेत. जागतिक मधमाशी दिनी मधमाशी संवर्धन म्हणजेच निसर्गाचं संवर्धन हे सर्वांनी नेहमी लक्षात असू द्यावं. धन्यवाद.
मधमाशी म्हणजे निसर्गाने मानवाला दिलेलं वरदान.
अनंत काळापासून निसर्गानं मधमाशीचं जतन केलं, तिचं संवर्धन केलं, कारण निसर्गाला माहिती आहे की मधमाशी टिकली तरच निसर्गातील इतर जीवसृष्टींचं जतन होईल. त्यामुळेच थोर शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी म्हटलं होतं की या पृथ्वीतलावरून ज्यावेळी मधमाशी नामशेष होईल त्यावेळी येथील इतर जीवसृष्टी, विशेषतः मानवाला नामशेष होण्यासाठी फक्त 4च वर्षांचा कालावधी लागेल. अर्थात हे आपण अनेकदा वाचलं, ऐकलं आहे, पण आपल्यात त्या दृष्टीनं बदल होताना दिसत नाही. मधमाशीचा फुलांना होणारा स्पर्श म्हणजे परिस्पर्श, कारण या परिस्पर्शामुळंच फुलांचं रूपांतर फळात, अन्नधान्यात होतं, ज्यावर मानव आणि इतर प्राणी मात्र अवलंबून आहे. मधमाशी नाही तर परागीभवन नाही, पीक उत्पादन नाही, वनस्पतीचे प्रजनन नाही, तिची पुढची पिढी नाही. म्हणून मधमाशी हे निसर्गानं मानवाला दिलेलं एक वरदान आहे.
आत्ताच आपण जागतिक मधमाशी दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम ऐकलात, मधुगंध. निवेदन होतं स्वाती पांडे यांचं. लेखन संकेत राऊत, निर्मिती सहाय्य समीर शिरवळकर आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोळे. ही अकोला आकाशवाणी केंद्राची निर्मिती होती.